नमस्कार, मी संदीप देसाई. स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सही पकडे हे हाय दैया म्हणत प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अदांची मोहिनी घालणारी अंगुरी भाभी आता राजकारणाच्या पिचवर उतरली आहे. काँग्रेसचा हात धरून मराठमोळ्या शिल्पा शिंदेनं राजकारणाचं मैदान गाठलंय. आगामी निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसची ही खेळी कितपत यशस्वी होणार ते पाहावं लागेल.
शिल्पाच्या मराठी द्वेष्टेपणावर चहूबाजूंनी टीकेची झोड उठवली होती. मात्र हिना खान सोबतच्या वादामध्ये शिल्पाचं पारडं कायमच जड असायचं आणि अखेर त्याच लोकप्रियतेनं शिल्पाला बिग बॉसचा मुकुट मिळवून दिला होता.
सी, हे बघा, मदत केली, किती केली आणि काय केली आणि मला कुठे नेऊन बसवलं, फक्त मराठी माणसाचा मुद्दा उचलला तिकडे, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मी एका छोट्याशा मुद्द्यासाठी गेली होती आणि तिकडे त्यांनी मनसेनी परत हेच आहे, काँग्रेस कुठल्याही जाती धर्म बघत नाही, पण मनसे फक्त मराठी बघ.
त्यामुळे शिल्पा शिंदेच्या लोकप्रियतेचा काँग्रेसला कितपत फायदा होतोय ते बघावं लागणार आहे. ओके, पुढची बातमी. असं म्हणतात की राजकारणामध्ये टीका टीका करताना किमान सृजनशीलता पाळली जावी, पण ती राखली गेली नाही तर काय होतं याचा अनुभव सध्या पूनम महाजन घेत आहेत. पूनम महाजन यांनी पवारांना शकुनीमामा ठरवतानाच राष्ट्रवादीनं हा वाद थेट प्रमोद महाजनांच्या मृत्यूपर्यंत नेऊन ठेवलाय. राजकारणातल्या व्यक्तिगत चिखलफेकीमुळे राजकीय नेते मंडळी सार्वजनिक जीवनातला सुसंस्कृतपणा तर हरवून बसली नाहीत ना, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे.
महागठबंधनाचा महत्वाचा चेहरा, अगर आप सबकी सुनते भी हो, दिखाते भी हो कि आप सबकी सुनते हैं, लेकिन शकुनी मामा की तरह महागठबंधन में सब जगह अपनी नाक लगा लगा के महाभारत शुरू कर दी है, ऐसे आप एनसीपी के शरद पवार भी हो, ये ऐसी महागठबंधन की बात है।
भाजयुमोच्या कार्यक्रमात पूनम महाजनांनी शरद पवारांना दिलेली शकुनी मामाची उपमा त्यांना भलतीच महागात पडली आहे. राष्ट्रवादीने त्यांना थेट नाक्यावरच हे असं चिऊताई बनवून टाकलंय.
अहो चिऊताई, महाभारत रामायण यांचे कथानक राहू द्या, देश की जनता ये जानना चाहती है प्रवीण ने प्रमोद को क्यों मारा, अशा पद्धतीचे बॅनर मुंबईत याच ठिकाणी नाही, वरळीतच नाही तर मुंबईत दादर यासोबतच दक्षिण मुंबईमध्ये ठिकठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडनं लावण्यात आलेले आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचं पूनम महाजनकडून केलं जाणारं वक्तव्य आणि यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडनं मुंबईमध्ये ठिकठिकाणी लावण्यात येणारे अशा प्रकारचे बॅनर्स आणि पोस्टर यामुळे राजकीय वातावरण आता चांगलंच तापताना दिसतंय.
जितेंद्र आव्हाड तर पूनम महाजन यांच्याही पुढे गेलेत. त्यांनी हा वाद आता थेट स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या मृत्यूपर्यंत नेऊन ठेवलाय.
प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजनांना गोळ्या का मारल्या याच्या अंतर्गत जे काही कांगोरे आहेत ते काही जणांना माहीत आहेत, त्यापैकी मी त्यापैकी मी एक आहे.
फक्त एवढंच सांगतो, आमच्या बापाला बोलाल तर खबरदार, मर्यादा सोडायला दोन मिनिटंही लागत नाहीत. पण त्या दोघांचे जे संबंध होते त्याची तरी आठवण आपल्याला यायला पाहिजे होती.
राष्ट्रवादीने मध्यंतरी अशाच पद्धतीने गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूच्या चौकशीचं भांडवल करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरही पंकजा मुंडेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
ह्या साल्या लुच्चे लबाडे हे जे लोक आहेत, या लोकांना आता मुंडे साहेबांचा मृत्यू सुद्धा एक मोठी संधी वाटत आहे. अरे मी मुंडे साहेबांची लेक आहे. मुंडे साहेबांना काही झालं हे मला माहित असेल तर ज्यांनी केलं त्याचा जीव घ्यायची ताकद माझ्या लोकांमध्ये. मला कुठल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही. माझ्या बापाला काही झालं असेल तर जीव घेऊन त्या माणसाचा स्वतःचा जीव माझा जागच्या जागी जाईल. आणि हे लोक शोभताय जयंत पाटलांना. ते म्हणतात की पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण मुंडे साहेबांची हत्या झाली. मुंडे साहेबांची हत्या झाली का नाही झाली हा विषय तुमचा नाही आहे महोदय. आणि जर तुम्ही छाती ठोकपणे सगळे जर राष्ट्रवादीचे नेते आणि जे कोणी बोलतात तर चौकशीची सुरुवात तुमच्यापासून करावी लागणार आहे.
राजकारणातल्या या व्यक्तिगत चिखलफेकीवर काँग्रेस नेते राधाकृष्ण विखेंनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली असली तरी गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे असं सांगायलाही ते विसरले नाही.
मला वाटतं ती आजच्या या राजकीय स्थितीमध्ये आज लोकांना या अशा प्रकारच्या भूमिका लोकांना मान्यच नाही आहे. आज सोशल मीडिया एवढा प्रभावी आहे, माध्यमं एवढी प्रभावीपणे काम करतात, त्यातून समाज आप-, जनता आपल्याबद्दल काय विचार करते याचं भान ठेवलं पाहिजे. जसं आता प्रमोद महाजनांच्या हत्येसंदर्भात आता जो उद्या ठिकाणी उल्लेख झाला, मला असं वाटतं ह्या गोष्टी थोड्या टाळल्या पाहिजे. राजकारण हे प्रश्नांवर गेलं पाहिजे. पंकजा ताई जे म्हटलात, मला वाटतं की त्या, त्या लोकभावनाच त्या बोललेल्या आहेत. त्यांच्या मला असं वाटतं की निश्चितपणे या सगळ्या प्रकाराची निपक्षपाती चौकशी आता होण्याची आवश्यकता आहे.
खरं तर राजकारणात कमरेखाली वार होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वीही असे प्रकार घडलेत, पण मृत्यू पावलेल्या राजकीय व्यक्तींबद्दलचे वाद उकरून काढल्या गेल्यानं नक्कीच महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण गढूळ झाल्याचं बघायला मिळतंय. म्हणूनच पूनम महाजन यांचा पवारांविरोधातला चिवचिवाट समर्थनीय नसला तरी प्रमोद महाजनांचं मृत्यू प्रकरण उकरून काढणं हे देखील खचितच योग्य होणार नाही. आशा करूयात की किमान यापुढे तरी आपली नेते मंडळी परस्परांवर टीका करताना राजकीय सुसंस्कृतपणा जपतील आणि असं झालं नाही तर त्यांच्याच अब्रूची लक्तरं ही अशी वेशीवर टांगली जातील. अक्षय कुडकेलवार आणि सागर कुलकर्णीसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर बघूया पुढचा रिपोर्ट. प्रियंका गांधी राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी सज्ज झाले. दिल्लीतल्या काँग्रेस मुख्यालयामध्ये त्यांच्या नावाची पाटी लागली आहे. येत्या काही दिवसांमध्ये त्या सूत्र हाती घेण्याची सुद्धा शक्यता आहे.
त्यांचं दिसणं हुबेहूब इंदिरा गांधींसारखं, त्यांची राजकीय एंट्री ही इंदिरा गांधींची आठवण करून देणारी. आता त्यांचं राजकारणही इंदिरा गांधींसारखंच वादळी असणार का याची उत्सुकता आहे. काँग्रेसचे लाखो कार्यकर्ते अनेक वर्षांपासून ज्याची वाट बघत होते तोच हा क्षण. दिल्लीतल्या काँग्रेस हेडक्वार्टरमध्ये असलेल्या केबिनमध्ये प्रियंका गांधी वढेरा महासचिव नावाची ही पाटी लागली आहे.
कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी को चौबीस अकबर रोड यानी कांग्रेस मुख्यालय में कमरा मिल गया है। इस वक्त जो कमरा आप देख रहे हैं ये प्रियंका गांधी वाड्रा का कमरा है। इसमें उपाध्यक्ष के रूप में कभी राहुल गांधी बैठा करते थे, लेकिन अब इस कमरे को प्रियंका गांधी वाड्रा को दे दिया गया है। प्रियंका गांधी वाड्रा को ठीक राहुल गांधी के बगल वाला कमरा दिया गया है। इससे आप ये भी समझ सकते हैं कि किस तरह का राजनीतिक रसूख प्रियंका गांधी का आने वाले दिनों में रहने वाला है, क्योंकि राहुल गांधी खुद कह चुके हैं कि प्रियंका गांधी की भूमिका राष्ट्रीय होगी। उत्तर प्रदेश के ईस्ट उत्तर प्रदेश, पूरी उत्तर प्रदेश का उनको प्रभार सौंपा गया है। काफी कठिन उनके सामने चुनौती है, लेकिन अब जब कांग्रेस दफ्तर के अंदर प्रियंका गांधी को जो कमरा दिया गया है उससे साफ समझा जा सकता है कि प्रियंका गांधी का रसूख, उनकी भूमिका क्या है।
प्रियंका गांधी यांच्याकडे उत्तर प्रदेशची धुरा आहे. त्या राज्यात कधी येणार याकडे उत्तर प्रदेशातले काँग्रेस कार्यकर्ते डोळे लावून बसलेत. पण प्रियंकांनी नंदुरबारमधून राजकीय प्रवेशाचा नारळ फोडावा अशी महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांची भावना आहे. प्रियंकांच्या आजी इंदिरा गांधींनी नंदुरबारमधल्या आदिवासी भागातल्या रॅलीतूनच आपली राजकीय वाटचाल सुरू केली. आई सोनिया गांधी यांनी सुद्धा आपली पहिली सभा याच ठिकाणी घेतली. गेल्या निवडणुकीत नंदुरबारमध्ये काँग्रेसला धक्का बसला होता. त्यामुळे प्रियंका इथं आल्या तर नंदुरबारमध्ये काँग्रेसला जीवदान मिळेल अशी पक्षाच्या नेत्यांना आशा आहे.
नंदुरबार हे काँग्रेसचं नेहमीच एक महत्त्वाचं ठिकाण राहिलं आहे. ते नंदुरबारमधून सुरू झालेलं आहे. काँग्रेसच्या प्रचाराला नेहमीच शुभ संकेत मिळालेला आहे. पण स्वाभाविक काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राहुलजींनी यावं, तर प्रियंकाजी सक्रिय झालेल्या आहेत त्यांनी यावं आणि नंदुरबारपासून त्या प्रचार शुभारंभ करावा, याच्याबद्दल सगळ्या काँग्रेसजनांची मा मागणी आहे आणि तशी विनंती आम्ही पक्ष नेतृत्वाला करणार आहोत.
प्रियंका गांधी सध्या राजकीय भेटीगाठीत व्यस्त आहे. येत्या काही दिवसात त्या सरचिटणीस पदाचा कार्यभार हाती घेण्याची शक्यता आहे. प्रियंका प्रयागराजला जाऊन संगमात कुंभस्नान करणार असल्याचंही बोललं जात आहे. त्याआधीच योगी आदित्यनाथ यांनी संगमात डुबकी लगावली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांचं स्वतःचं ट्विटर हँडल असणार आहे आणि राहुल गांधींच्या खांद्याला खांदा लावून त्या प्रचाराचा धडाका लावणार आहेत. इतकंच नाही तर काँग्रेसच्या उत्तर प्रदेशासाठीच्या मिशन दोन हजार बावीस साठी त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर या स्पेशल बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त news eighteen lokmat. आणि आता ब्रेकनंतर बातमी आहे प्रत्येकाच्या आवडत्या वडापावची. गरमागरम वडापाव, लाल तिखट चटणी आणि त्यासोबत तळलेली एक मस्त गरमागरम मिरची. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आवडीचा विषय म्हणजे वडापाव. मात्र पुणेकरांना पुढचे काही दिवस त्यांच्या आवडीच्या गार्डन वडापावला मुकावं लागणार आणि याचं कारण म्हणजे किडके बटाटे आणि अस्वच्छता. पुणेकर जो वडापाव अत्यंत चवीनं खातात त्याच गार्डन वडापावमध्ये किडक्या बटाट्यांचा वापर होत होता. सोबतच ज्या ठिकाणी हे बटाटे वडे तयार केले जात होते ते ठिकाणही अत्यंत अस्वच्छता आणि घाणेरडं होतं. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनानं धाड टाकून गार्डन वडापाववर ही कारवाई केली आहे आणि ग्राहकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या दुकानदारांना तातडीनं वडापावची विक्री बंद करण्याचे आदेश दिले.
पुण्यातला प्रसिद्ध गार्डन वडापाव हा अन्न औषध प्रशासनानं धाड टाकल्यानंतर आता बंद करण्यात आलेला आहे. मुख्य कारखान्याला जे लायसन्स हवं ते लायसन्स नसल्यामुळं आणि स्वच्छतेच्या अभावामुळं पुण्यात सगळ्यात जास्त प्रसिद्ध असलेला वडापाव म्हणून जिची ओळख आहे त्या गार्डन वडापाववरती अन्न औषध प्रशासनानं कारवाई केली आहे आणि हे दुकान जे आहे ते पुढचं लायसन्स मिळेपर्यंत, स्वच्छता पूर्ण होईपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. साधारणपणे तिसरी पिढी या गार्डन वडापावची इथं काम करते आणि एकोणीसशे एकाहत्तरला सुरू झालेलं पुण्यातलं सगळ्यात जुनं वडापावचं जॉईंट अशी त्याची ओळख आहे. अरोरा टॉवर्सच्या मागे असलेल्या गार्डनच्या बाजूला हा वडापाव सुरू करण्यात आलेला होता. सुरुवातीला एक छोटी टपरी असलेल्या या गार्डन वडापावच्या पुण्यात आज मितीला साधारणपणे पाच शाखा आहेत. एक मोठा कारखाना आहे जिथे हा कच्चा माल तयार केला जातो आणि तिथून या वेगवेगळ्या फ्रँचायझीजला दिला जातो. मात्र जिथे हा माल तयार होतो त्या ठिकाणी योग्य ती स्वच्छता नसल्यामुळं त्या ठिकाणी या अशा पद्धतीने कारखाना चालवण्याची, नानापेठेमध्ये हा कारखाना आहे, तो कारखाना चालवण्याची परवानगी जी आहे, परवाना जो आहे ती नसल्यामुळं अन्न औषध प्रशासनानं तातडीनं गार्डन वडापावची सगळी केंद्र जी आहेत ती बंद करायचे आदेश दिलेले आहेत. एकूण काय पुणेकरांचा आवडता गार्डन वडापाव आता काही दिवस तरी त्यांना चाखता येणार नाहीये, जोपर्यंत इथली स्वच्छता आणि परवान्यांचं काम पूर्ण होत नाही आणि अन्न औषध प्रशासन त्याला परवानगी देत नाही. Video journalist Ganesh Kadam sir, Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.
यानंतर पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊन परतूया. पहा फक्त news eighteen lokmat. ब्रेकनंतर स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही एखाद्या वर्दळीच्या रस्त्यानं जात आहात आणि अचानक तुमच्या समोर जर वाघ आला तर? अहो, अशीच एक घटना चंद्रपूर शहरामध्ये घडली आहे. भर रस्त्यावर वाघोबा अवतरले आणि रस्त्यानं जाणाऱ्यांची एकच पळापळ झाली. गेल्या काही दिवसांमध्ये मानवी वस्तीमध्ये वाघ आणि बिबट्यांचा वावर वाढलाय. हे का घडतंय याचा वेध घेणारा एक रिपोर्ट बघूयात.
ठिकाण चंद्रपूर, रस्त्यावर वाघोबांची स्वारी.
ठिकाण सटाणा. अनेक जनावरं फस्त करणाऱ्या बिबट्या जाळ्यात. तारीख तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. ठिकाण केशवनगर, मुंढवा, पुणे. बिबट्याचा तिघांवर हल्ला. तारीख पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस. ठिकाण सावरकर नगर, नाशिक. बिबट्याच्या हल्ल्यात तीन जण जखमी. एरवी जंगलात दिसणाऱ्या या प्राण्यांचं आता चक्क शहरात दर्शन होऊ लागलंय. चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज केंद्र वसाहतीत चक्क वाघोबा अवतरले. अत्यंत वर्दळीच्या परिसरात अचानक वाघोबाला पाहून रस्त्यानं जाणाऱ्यांची पाचावर धारण बसली नाही तरच नवल. वाघोबांची स्वारी जेव्हा रस्त्यावर आली तेव्हा या परिसरात नेहमीप्रमाणे वाहनांची ये जा सुरू होती. समोरून आलेल्या वाघाला पाहून पादचारींचंच काय, पण दुचाकी वाहन चालकांची चांगलीच भंबेरी उडाली. वाहन रस्त्यावर सोडून दुचाकी स्वारांनी तिथून धूम ठोकली. चंद्रपुरातील थेट रस्त्यावर वाघाची स्वारी आल्यामुळं या परिसरात मोठी दहशत पसरली आहे. एकीकडे चंद्रपुरातील रस्त्यावर वाघोबानं दर्शन दिलंय, तर दुसरीकडे सटाणा तालुक्यात दहशत पसरवणारा बिबट्या वन खात्याच्या जाळ्यात अडकलाय. गेल्या महिन्याभरापासून सटाणा तालुक्यात या बिबट्यानं अक्षरशः थैमान घातलं होतं. शेतकऱ्यांना गोठ्यात जनावरं बांधणं कठीण झालं होतं, कारण महिन्याभराच्या काळात या बिबट्यानं अनेक जनावरं फस्त केली आहेत. बिबट्याच्या वावरामुळं सटाणा तालुक्यातील जनता पुरती हैराण झाली होती आणि त्यामुळं या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं कंबर कसली होती. अखेर त्याला पकडण्यात वन खात्याला यश आलंय. त्यामुळं सटाणा तालुक्यातील जनतेनं सुटकेचा निश्वास टाकलाय. गेल्या दोन वर्षात नाशिक जिल्ह्यात वन विभागानं तब्बल एक्केचाळीस बिबट्यांना निवासी भागातून जेरबंद केलंय. अलीकडच्या काळात गाव आणि शहरात या जंगली प्राण्यांचा वावर वाढलाय. निवासीकरणामुळे माणसानं जंगलांवर अतिक्रमण केलं असून या मुक्या प्राण्यांवर जंगलातून परागंदा होण्याची वेळ आली आहे. सटाणाहून बब्बू शेखसह महेश तिवारी, news eighteen lokmat, Chandrapur.
यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त news eighteen lokmat.